मंडळी, गुन्हेगारी आणि Pune हे समीकरण अलीकडे अधिक घट्ट बनत चाललंय आणि याला जबाबदार येथील पोलीस यंत्रणा असल्याचा आरोप अनेकदा केला जातोय. कुंपण शेत कसं खातंय हे तुमच्या लक्षात येईल. तब्बल 2 कोटी रुपयांची मागणी करून 46,50,000 रुपयांचा पहिला हप्ता स्वीकारताना लाचखोर PSI Pramod चिंतामणीला ACBनं रविवारी रंगेहात पकडलं. मजेशीर गोष्ट म्हणजे या प्रकरणातील तक्रारदाराकडे एवढी मोठी रक्कम नसेल म्हणून ACBनं सापळा रचताना 1.5 लाख रुपयांच्या खऱ्या आणि 45 लाख रुपयांच्या खेळण्यातल्या म्हणजेच खोट्या नोटा संबंधित PSIला दिल्या होत्या. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ACBच्या पथकानं जेव्हा लाचखोर PSIच्या घराची झडती घेतली तेव्हा सापडलेलं घबाड पाहून ACBचे अधिकारी सुद्धा चक्रावून गेले. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या लाचखोरीचं हे सगळं प्रकरण आहे काय? 1 कोटी मला आणि 1 कोटी साहेबांना, यातील ते साहेब नक्की कोण आहेत सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. 44 वर्षीय प्रमोद रवींद्र चिंतामणी मूळचा अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेरचा रहिवासी. सध्या तो Pune जिल्ह्याच्या पिंपरी चिंचवड महापालिकेत येणाऱ्या भोसरी भागात वास्तव्याला आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील आर्थिक गुन्हे शाखेत तो पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत आहे. ACB म्हणजेच लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणातील जे तक्रारदार व्यक्ती आहेत ते व्यवसायानं वकील आहेत. त्या वकिलांच्या अशिलाविरोधात अर्थात आरोपी विरोधात बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल आहे. त्याचं कारण म्हणजे 4 कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक. या प्रकरणी आरोपीच्या वडिलांना देखील अटक झाली असून ते न्यायालयीन कोठडीत आहे. दरम्यान त्यांच्या जामिनासाठी अहवाल देण्याची प्रक्रिया चालू होती. त्यात या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेत कार्यरत असणाऱ्या PSI Pramod चिंतामणीकडे होती. या PSIनं गुन्ह्यातील आरोपीला मदत करण्यासाठी तसंच न्यायालयीन कोठडीत असलेल्या आरोपीच्या वडिलांच्या जामीन अर्जावर आर्थिक गुन्हे शाखेच्या वतीनं अनुकूल म्हणणं मांडण्यासाठी म्हणजेच तुम्हाला जामीन मिळावा अशा पद्धतीनं आम्ही आमचं म्हणणं मांडतो, त्यासाठी सुरुवातीला 2 लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. ही मागणी केली आरोपींच्या वकिलाकडे, पण आर्थिक घोटाळा मोठा आहे, शिवाय समोरची पार्टी देखील मोठी आहे हे लक्षात आल्यानंतर मात्र PSI चिंतामणीनं 2 लाख रुपये नव्हे तर 1 कोटी रुपये मला आणि 1 कोटी रुपये साहेबांना असे 2 कोटी रुपये द्या असा तगादा आरोपींच्या वकिलाकडे लावला. त्यावर वकिलांनी थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. त्यानुसार ACBच्या पथकानं या प्रकरणाची शहानिशा करून सापळा रचला. वकील आणि PSI Chintamani यांच्यात चर्चा झाली. 2 कोटी रुपये एकदाच मिळणार नाही, टप्प्याटप्प्यानं रक्कम दिली जाईल अशी डील झाली. 2 नोव्हेंबरच्या रविवारी 50 लाख रुपयांचा पहिला हप्ता देण्याचंही ठरलं. त्यासाठी पुण्यातील रास्तापेठ येथील उंडाट्या मारुती मंदिरासमोर PSI आणि तक्रारदार वकिलांची भेट झाली. PSI कडे 46,50,000 रुपयांची रक्कम सुपूर्द करण्यात आली. तेवढ्याच बाजूलाच दबा धरून बसलेलं ACBचं पथक घटनास्थळी पोहोचलं आणि PSI Pramod चिंतामणीला रंगेहात पकडलं.
त्याच्याकडून 1.5 लाख रुपयांच्या खऱ्या आणि उर्वरित 45 लाख रुपयांच्या खेळण्यातल्या नोटा जप्त केल्या. याशिवाय एक सॅमसंगचा फोल्ड मोबाईल आणि दुसरा ऍपलचा असे 2 मोबाईल देखील जप्त केले. एसीबीच्या पथकानं PSI चिंतामणीच्या घराची झाडाझडती घेतली तेव्हा त्यांनी 51 लाख रुपयांची रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागदागिने आणि मालमत्तेची कागदपत्र जप्त केली. एखाद्या पोलीस उपनिरीक्षकाच्या घरात एवढी मोठी रोकड आढळून येण्याची ही पहिलीच वेळ असल्याचं बोललं जात आहे. सोबतच PSI चिंतामणीनं लाचेची मागणी करताना 1 कोटी रुपये त्याच्यासाठी व 1 कोटी रुपये साहेबांसाठी मागितले होते. त्यामुळे त्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची देखील एसीबीच्या विभागाकडून आता चौकशी केली जाणार असल्याची माहिती समोर येते. दरम्यान या प्रकरणात PSI Pramod चिंतामणीवर समर्थ पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला अटक करून सोमवारी शिवाजीनगर येथील विशेष न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. तेव्हा न्यायालयानं त्याला 6 नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. एसीबीचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली PI Prasad Lonare यांच्या पथकाकडून ही कारवाई पार पडली. मंडळी, फक्त पिंपरी चिंचवडच नाही तर अनेक मोठ्या शहरातील आर्थिक गुन्हे शाखेत गुंतवणुकीच्या कोट्यवधी रुपयांच्या फसवणुकीच्या प्रकरणांचा तपास सुरू असतो. कागदपत्र किचकट असल्याच्या नावाखाली अनेकदा गुन्हा दाखल करण्यासाठी टाळाटाळ केली जाते. गुन्हा दाखल झालाच तर फिर्यादींना अडचणीत आणलं जातं किंवा मग आरोपींनाच वेगवेगळ्या प्रकारे सूट देण्याच्या नावाखाली लाचेच्या स्वरूपात मोठी रक्कम मागितली जाते. PSI Pramod चिंतामणीवर झालेल्या कारवाईमुळे ही सत्यता आता समोर आल्याचं बोललं जात आहे. शिवाय हा फक्त एक PSI तक्रार दिल्यानंतर सापळा रचून पकडलाय. याशिवाय न पकडलेले भ्रष्टाचारी आणि लाचखोर अधिकारी किती असतील असा प्रश्न या निमित्तानं विचारला जातोय. आता या संदर्भातील तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.